पुढे येणाऱ्या काळामध्ये कांद्याचे बाजार वाढणार नाही, परंतु ह्या नाफेड आणि एन सी आरमध्ये भरपूर भ्रष्टाचार झालेला आहे. पण जर कांद्याला जर भाव हे असेच जर राहिले.
नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुम्ही पाहता JUNNAR ONION EXPORT आणि मी आहे सोहेल सय्यद. आज आपण आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर इथे आणि इथं मी भेट घेतलेली एक अनुभवी, शांत आणि शेतकऱ्यांच्या बाजूने नेहमीच उभे राहणारे सुमित भैय्या परदेशी यांचे कांद्याचे बाजारात सध्या काय चित्र आहे, भाव का घसरलेत, पुढे काय सुधारणा होईल का, शेतकरी यावर काय भूमिका घ्यावी, नाफेड सरकारचं धोरण आणि निर्यातीबाबत सध्याची घडामोडी, हे सगळं आम्ही या मुलाखतीत मोकळेपणा बोललेलो आहे. शेवटी अनुभवी सुमित भैय्या परदेशी यांनी शेतकऱ्यांना एक अत्यंत मोलाची सल्ला दिलेली आहे, ते चुकवू नका. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर, माहितीपूर्ण वाटली असेल तर नक्की लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तुम्ही अजून असेच व्हिडिओ हवे असतील तर खाली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी आहे खरी शेतकऱ्यांच्या मनातली भावना. धन्यवाद. जय शिवराय. सुमित भैया नमस्ते, स्वागत आहे तुमचं आपलं YouTube channel JUNNAR ONION EXPORT.
नमस्कार,
भैया, आजचा मार्केट सध्या काय परिस्थिती आहे, आज काय रेट निघालेला आहे, काय बाजारभाव निघालेला आहे?
नमस्कार. सध्याची आजची परिस्थिती पाहता आज शंभर ते दीडशे रुपये, उंचात उंच एकशे साठ रुपये असे बाजार आज या जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये निघालेले आहे. खरं तर मागणी कमी असल्यामुळे सध्याचे दर हे या ठिकाणी कमी आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी म्हणजे गेल्या वर्षी दोनशे ते अडीचशे रुपये ते गेल्या वर्षी बाजार राहिले होते आणि ह्या वर्षी शंभर ते दीडशे रुपये बाजार राहिलेला आहे. तुलनेत यावर्षी म्हणजे दहा किलोला शंभर रुपयाचा फरक या ठिकाणी झालेला आहे.
झालेला आहे. सुमित भैया, सध्या जे जे बाजारात कांद्याचे दर फारच घसरलेले दिसत आहे, आपल्या मते यामागचे प्रमुख कारण काय आहे?
नाही, नक्कीच कांद्याचे दर हे घसरलेले आहे, कारण की मागणी ही कमी आहे, त्याच्यामुळे हे कांद्याचे दर हे घसरलेले आहे. आणि पूर्ण आपल्या भारतामध्ये श्रावण महिना सुद्धा चालू आहे, त्याच्यामुळे ही मागणीमध्ये मागणी कमी कांद्यामध्ये राहिलेली आहे.
सुमित भैया, शेतकरी बांधव सतत नुकसान सहन करतात आहे, अशी परिस्थितीत बाजार सुधरेल अशी आशा आहे का?
नाही, काय झालंय का ह्या वर्षी कांद्याचं प्रमाण हे वाढलेलं आहे आणि आत्ता परिस्थिती पाहिली तर कांद्याचे बाजार डाऊनच आहे. आणि आत्ता जशी आम्हाला माहिती मिळालेली आहे का साऊथमध्ये वातावरण चांगलं असल्यामुळे नवीन कांदे यायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे मी माझं वैयक्तिक मत या ठिकाणी सांगते का माझ्या हिशोबाने पुढे येणाऱ्या काळामध्ये कांद्याचे बाजार वाढणार नाही, परंतु जर या ठिकाणी अवकाळी पाऊस वगैरे जर झाला, नैसर्गिक आपत्ती जर या दीड दोन महिन्यामध्ये जर उद्भवली तर सप्टेंबर महिन्यानंतर किंवा पंधरा सप्टेंबर नंतर बाजाराची परिस्थिती सुधरू शकेल असं माझं वैयक्तिक मत आहे.
ओके भैया, नाफेड आणि एन सी सी एफ कडून होणारी खरेदी ही खरंच शेतकऱ्यांसाठी काही फरक निर्माण करते का?
नाफेडची ज्या वर्षीपासून नाफेड एन सी आर चालू झालेला आहे, ह्या नाफेड आणि एन सी आरमध्ये भरपूर भ्रष्टाचार झालेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी या नाफेड आणि एन सी आरवर विश्वास ठेवा का नाही ठेवा हा संभ्रम निर्माण झालेला आहे.
आणि भैया, केंद्र सरकारने कांदा निर्यातीसंबंधी स्थायी धोरण घ्यावा असा ठराव झाला आहे, या मागणीला आपण कितपत समर्थन करतात?
ठराव झालेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी आतापर्यंत झालेली नाही.
आणि भैया, सध्या बांगलादेशला निर्यात बंद आहे, चीन पाकिस्तान स्वस्त कांदा देतात, याचा आपला किती फटका बसतोय?
बांगलादेश झालं, चीन झालं आणि पाकिस्तान झालं, ह्यांच्यापेक्षा भारत हा देश सगळ्यात जास्त कांदा उत्पादित देश म्हणून ओळखला जातो. आणि ह्या दे तीन देशांनी जरी कांदा निर्यात जरी केला तरी भारताचा कांद्याचं प्रमाण हे खूप मोठं असल्यामुळे भारत हे तीन देश सोडून भारता वर्ल्डमध्ये अनेक देश जे आहेत तर ते भारताशी कांद्याच्या कांदा घेण्यासाठी आग्रही आहे.
अच्छा. भैया, आपण दररोज शेतकऱ्यांशी संपर्कात असतात, त्यांच्या मनात सध्या काय भावना आहेत? आशा आशा आहे की की भविष्यात परिस्थिती बदलेल?
नक्कीच शेतकऱ्यांना आशा ही असतेच आणि आमचंही म्हणणं असतं का शेतकऱ्यांना, आमच्या शेतकरी बांधवांना दोन पैसे मिळाले पाहिजे. त्याच्यामुळे कांद्याचे बाजार हे आमच्या हिशोबाने दोनशे ते अडीचशे रुपये ह्या बाजाराप्रमाणे जर असेल तर शेतकरी बांधवांना या ठिकाणी परवडतं आणि व्यापारी वर्गाला या ठिकाणी परवडतं आणि किरकोळ विक्रेते असतील किंवा ग्राहक असतील यांनाही या ठिकाणी परवडतं.
तुम्हाला काय वाटते भैया, कांद्याचे हमी भाव किती असावा जेणेकरून शेतकऱ्याचे सन्मान आणि खर्च दोन्ही टिकतील?
नक्कीच कांद्याला या ठिकाणी जो खर्च झालेला आहे त्याच्यानुसार म्हणजे आपण जर पाहिलं तर आज एक एकर कांदा लावायला कमीत कमी सत्तर ते ऐंशी हजार रुपये आज एकरी खर्च येतो. आणि गेल्या दहा वर्षाच्या खताच्या किमती जर पाहिल्या तर त्या आज भरमसाठ वाढलेल्या आहेत. तो खर्च पाहता कांद्याला सरासरी दोनशे ते अडीचशे रुपये हे बाजार राहिले पाहिजे.
भैया, खर्च वाढतोय, भाव कमी होत आहे, तरी शेतकरी मेहनत करत आहे. या परिस्थितीत त्यांना काय सल्ला देणार आपण?
नक्कीच माझा तर हाच सल्ला राहील का कांद्याचं प्रोडक्शन हे वाढलेलंच आहे, पण जर कांद्याला जर भाव हे असेच जर राहिले तर कुठंतरी कांद्याचं हे प्रोडक्शन जर लिमिटेड प्रमाणात आणलं गेलं तरच भविष्यामध्ये कांद्याला बाजार हे राहतील.
आणि भैया, जर हीच परिस्थिती पुढे राहिली तर कांदा उत्पादक शेतकरी पुढच्या वर्षी काय निर्णय घेतील? लागवड कमी करतील का?
नक्कीच फरक पडेल कांद्याच्या लागवडीमध्ये. जर खर्च वाढत आहे आणि जर बाजार जर भेटले नाही तर कांद्याच्या लागवडीवर नक्कीच शंभर टक्के हा परिणाम होणार आहे.
अं, भैया, नाफेड आणि एनसीसीएफ कडून कांदा खरेदीची प्रक्रिया कितपत पारदर्शक आहे असं वाटतंय का?
ज्या वर्षीपासून नाफेड आणि एन सी आर चालू झालेला आहे, मी तुम्हाला मागच या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे का नाफेड एन सी आर झालेलं आहे हे गेले कित्येक वर्ष चालू आहे. याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि शेतकरी वर्ग आणि व्यापारी वर्ग या एन सी आर आणि नाफेड या संस्थेवर विश्वासच ठेवू शकत नाही.
बरोबर. अं, भैया, राज्य सरकारने मागील नुकसानीबद्दल अनुदान जाहीर करावं अशी मागणी आहे. ही मागणी कितपत योग्य आहे असं आपण मानतो?
माझं तर असं मत आहे की सध्याचे बाजार कमी असल्यामुळे या परिस्थितीला जर शासनाने जर अनुदान जाहीर केलं तर नक्कीच आमच्या शेतकरी बांधवांना नक्कीच याचा फायदा होऊ शकतो.
अं, भैया, हमी भाव सारखी योजना कांद्यासाठी लागू होणे गरजेचं आहे का?
हमी भाव योजना ही प्रक्रिया जी आहे ती लागू होणं ते योग्य आहे, पण त्याच्यामध्ये कुठंतरी नॉर्म्स असले पाहिजे, त्यानुसार हमी भाव होणं योग्य आहे.
अं, भैया, शेवटचा प्रश्न, आपल्या मुलाखतीत शेतकऱ्यांपर्यंत एक संदेश पोहोचवायचा असेल तर तुम्ही काय सांगाल?
माझी तर शेतकरी बांधवांना हीच विनंती असेल की सध्याची परिस्थिती पाहता शेतकरी बांधवांनी कांदा विक्रीसाठी मार्केटमध्ये घेऊन यावं, कारण की नऊ ऑगस्ट नऊ मे पासून जो पाऊस चालू झालेला आहे तर आजपर्यंत पाऊस हा सतत चालू आहे. त्याच्यामुळे आपल्या कांद्यांची क्वालिटी आता दिवसेंदिवस बिघडत चाललेली आहे, डीम होत चाललेलं आहे. तर नुकसान न करता आत्ताच्या परिस्थितीमध्ये विकणं हे योग्य राहील असं माझं वैयक्तिक मत आहे.
ठीक आहे, धन्यवाद अ, सुमित भैया, तुम्ही वेळेत वेळ काढून आपल्या चॅनलला भेट दिली त्याच्याबद्दल मनापूर्वक धन्यवाद.
धन्यवाद. जय शिवराय.
शेतकरी मित्रांनो, ही होती कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर येथील सध्याचे बाजारभाव, खरी परिस्थिती आणि सुमित भैय्या परदेशी यांना मनापासून जे सांगितलं ते प्रत्येक शेतकऱ्यांचे हृदयातून निघालेलं आहे. आज शेतकरी रात्र दिवस मेहनत करतो, पण बाजारात भाव नाही, खर्चा ताळमेळ बसत नाही, तरीही आशा धरून तो पुढे चाललेला आहे. याचं दुःख, त्याची उमेद आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल, काही शिकायला मिळाला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण तुमचा एक छोटासा सपोर्ट आम्हाला मोठा बल देतो. आणि तुम्हाला अजून शेतकरी बांधवांसाठी अशीच माहितीपूर्ण आणि थेट जमिनीवरची हकीकत पाहायचं असतील तर कमेंट करून नक्की कळवा. शेवटी एकच, शेतकऱ्याचे बाजूने आवाज उठवत राहूया. जय शिवराय.